नमस्कार, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला ज्या ह्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्या आपण आणलेल्या आहेत आणि छान अशा पॅकिंगच्या आणलेल्या आहेत. ज्या मोकळ्या मिळतात त्याच्यात थोडंसं कचकच म्हणजे अशा खराब असतात. हे पॅकिंगच्या वड्या आणलेल्या आहेत आणि आपण ह्या वाटीभर वडे घेतलेले आहेत आणि आज आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. तर स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान असा आहे. तर आता आपण इथे पाणी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ह्या वड्या वाफवून घेणार आहोत. तर आपण ह्या गॅसवर ठेवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या अशा 5 मिनिटात वाफवून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक कांदा घेतला, एक टमाटर घेतला आणि कोथिंबीर घेतली. अगदी कमी साहित्यामध्ये आपण ह्या जे आहे तर आज त्याची रेसिपी करणार आहोत. तर मी हा टमाटा चिरल्यानंतर टमाटा खराब निघाला होता आणि मी तो बाजूला टाकला. नंतर दुसरा टमाटा घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटे टाकलेले आहेत आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरसुद्धा छान अशी धुवून टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे लसूण टाकला आहे आणि 1-2 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्या ह्या सोयाबीनच्या वड्या आपण एका चाळणीत काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातलं पाणी नितरून घेत आहोत. तर असं छान असं स्वच्छ असं हे पाणी त्याच्यातलं जे आहे ते तर पाणी काढून घेतलेलं आहे आपण आणि एका बाजूला एका डिशमध्ये ठेवलेले आहेत. हे बघा, पूर्ण वड्यांमधलं आपण इथे पाणी काढून घेतलेलं आहे आणि छान अशी ही रेसिपी होणार आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे दही घेतलेलं होतं. तर ह्या ठिकाणी 2 चमचे दही घेतला आणि दही त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. लाल तिखट हे माझं घरी दळलेलं असतं आणि इथे धना पावडर घेतलेली आहे आणि थोडासा आपण गरम मसाला पण टाकणार आहोत त्याच्यात. तर हा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि गरम मसालासुद्धा टाकलेला आहे थोडासा. तर असं थोडंसं मॅग्नेट व्हायला बाजूला ठेवून दिलेलं आहे आपण आणि अशा पद्धतीने आपण हे बाजूला या वड्यांचं जे आहे ते असं छान असं तयार झालेलं आहे आणि ते असं बाजूला ठेवून दिलेलं आहे आपण. 5-1 मिनटं छान असं हलवून आणि बाजूला ठेवणार आहोत. त्याच्यानंतर हा कांदा घेतला आहे आणि हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपण हे वाटण तर केलेलंच आहे. त्याच्यानंतर छान असं एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यात आपण आता इथे तेल टाकणार आहोत. आपण इथे तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपण हे कांदे छान असे परतून घेणार आहोत. गुलाबीसर रंग होस तोपर्यंत आपण हे कांदे छान असे परतून घेणार आहोत.
असे छान कांदे परत आहे गुलाबी रंगावर आपले. कांदे परतायला वेळ लागत असतो थोडासा. आणि आपण सारखे हलवत राहायचे आहे. आणि थोडासा रंग बदललेला आहे आणि आपण आता याच्यात जिरं टाकलेलं आहे थोडंसं. आणि जिरं टाकून आपण थोडंसं परतून घेत आहोत. तुम्ही जोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या नवीन असाल तर, आणि पूर्ण व्हिडिओ बघत चला. छान अशा रेसिपी येत जाणार आहे, काही ब्लॉग येत जाणार आहे. मग आपण जे वाटण दळलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याच्यात ते वाटण टाकून घेतलं आहे आणि जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान असं मंद आचेवर आपण हे पूर्ण भाजून घेणार आहोत. हे बघा, आपलं छान असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. लाल मसाला, गरम मसाला आणि हळद असं आपण इथे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि त्या मसाल्यांसाठी मीठ असं सगळं आपण याच्यात छान असं टाकलेलं आहे. आणि आपण ते मसाले टाकून थोडं 5 मिनटं असं परतू देणार आहे. हे मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जे वाटण आपण त्या मिक्सरच्या भांड्यात केलेलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
आणि थोडंसं परतल्यानंतर आपण ज्या सोयाबीनच्या वड्या आपण त्यांना जे मॅग्नेट करून ठेवलेल्या होत्या त्या टाकून देणार आहोत. आणि छान असं तुम्हाला जर पातळ थोडं रस्सा करायचा असेल तर त्याच्यात तुम्ही पाणी टाकू शकतात, पण मग मला थोडी घट्टच करायची होती, त्याच्यामुळे मी त्याच्यात पाण्याचा वापर कमी केलेला आहे. मी तरी पण थोडंसं पाणी टाकते आहे आणि असं छान असं थोड्याशा 5-1 मिनटं असं छान परतू देत आहोत. आपण गॅसवरच ठेवलेलं आहे मंद आचेवर. आणि छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि बघा खूप सुंदर आणि टेस्टी लागते. अशा पद्धतीची सोयाबीनची वड्यांची भाजी जरूर करून बघा. चविष्ट व स्वादिष्ट ही सोयाबीन वडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.